नमस्कार, मी प्रदीप जोशी. साहित्य प्रदीप जोशींचे या यूट्यूब चॅनेलवर मी आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी माझ्या एका स्वलिखित लेखाचे वाचन आपणापुढे करणार आहे. लेखाचे शीर्षक आहे, खरा नशीबवान कोण? लेखाचं शीर्षक पुन्हा एकदा ऐका, खरा नशीबवान कोण? नशीब हा आपल्या रोजच्या बोलण्यात सतत येणारा शब्द. नशीब चांगले असेल तर जीवनात सर्व काही मिळते. नशिबात नसेल तर कितीही प्रयत्न करून काहीही प्राप्त होत नाही. त्यामुळेच लोक नशिबावर हवाला ठेवून जीवन जगत असतात. केवळ नशीब बलवत्तर असून चालत नाही, तर त्याला प्रयत्नाची जोड देखील द्यावी लागते. मला तरी खरा नशीबवान कोणाला म्हणावे हे समजत नाही. कोणाच्या नशिबात सुंदर बायको असते, कोणाच्या नशिबात खूप कष्ट करणारा नवरा असतो, कोणाला नशिबाने श्रीमंत सासूरवाडी भेटते, कोणाला नशिबाने सत्ता संपत्ती मिळते, कोणाला नशिबाने आनंदमय जीवन जगण्यास मिळते. असे म्हणतात की सटवी आपले नशीब लिहिते, त्यानुसार आपल्या जीवनात घटना घडत असतात. माझी नशिबाची अगदी साधी कल्पना आहे. समजा आपल्याला कलिंगड खावेसे वाटले, आपण बाजारातून कलिंगड आणले, ते जर गोड लागले तर तो माणूस नशीबवान समजावा. घर म्हटले की नाती आली, ज्याला चांगले नातेवाईक मिळाले तो नशीबवान समजावा. समजा लग्न झाले, लग्नानंतर शांत बायको मिळणे सर्वांच्या नशिबात नसते, काही जणच असे भाग्यवान असतात. ज्याला शांत बायको मिळते तो नशीबवान समजावा. काही जण झोप आपल्या आयुष्यात महत्त्वाची आहे. ज्याला शांत झोप मिळते तो नशीबवान समजावा. थोडक्यात गोड कलिंगड, चांगले नातेवाईक, शांत बायको आणि सकाळची झोप हे केवळ नशीबवान लोकांनाच मिळत असते. नशिबात नसेल तर चहाचा कप देखील मिळत नाही. नशिबात असेल तर भरपेट जेवण देखील मिळते. त्यामुळे काहीजण नशिबाला दोष देतात, काहीजण आपल्या नशिबाचं कौतुक करतात. नशिबात काय लिहून ठेवलं आहे याचा कोणाला थांग पत्ता लागत नाही. वेळ आल्यावरच नशीब काय असते याची प्रचिती येते. त्यामुळं खरं तर नशिबाला दोष देण्यात कोणताही अर्थ नाही. म्हणूनच संतांनी देखील म्हटले, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. नमस्कार. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. आपल्या या सर्वाची मी आतुरतेने वाट पाहत आहे. पुनश्च एकदा अभिवादन.